मॅडम, आम्ही फक्त ना काटकसरी करणाऱ्या महिलांना लोन देतो.
हां, ऑफकोर्स चालेल ना. मी खूप काटकसर करणारी आहे. म्हणजे लहानपणापासून म्हणजे खूप खूप म्हणजे मला काटकसरीच्या बाबतीत ना आवड म्हटलं तरी चालेल आणि मला सर्वांनी ॲप्रिशिएट केलं आहे.
ते कसं?
म्हणजे कसं ना, माझा भाऊ म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेस ना माझे मम्मी पप्पा ना गावी गेलेले आणि त्याला ना स्कूलमध्ये ना सांताक्लॉज बनायचं होतं आणि पप्पांचा ना एक फंक्शनमध्ये वगैरे जाण्याचा एक शेरवानी होता आणि मग आता त्याला कंपल्सरी भावाला स्कूलमध्ये सांगितलेलं सांताक्लॉज बनून यायचं. तर मग माझ्या पप्पांचा जो शेरवानी होता, मागडा होता, तो शेरवानी मी कापला आणि त्याला सांताक्लॉजचा ड्रेस बनवून दिला आणि लकीली तो रेड कलरचा होता म्हणून ते मला जमलं. आणि आमच्या घरात ना आमची आजी होती, ती 120 वर्षाची होती ती आजी. तर तिचे केस खूप पांढरे झालेले होते आणि आजी पडूनच राहायची. तर मग मी काय केलं, आजीचे केस खूप लांबसडक होते, तर तुम्ही बघू शकता कारण आम्हाला ते तिथूनच वरदान भेटलेलं आहे. तर लांबसडक केस होते, तर मी ते केस कापले आणि ऑलरेडी ओल्ड एज असल्यामुळे ते तिचे पूर्णपणे केस पांढरे होते. मी त्याला त्या केसांची कापून आणि त्याला दाढी करून दिली. आणि मम्मीची एक अँटिक पर्स होती तिच्या जमान्यातली, त्याचा त्याला झोला बनवून दिलेला आणि जी शेरवानीचा तो कुर्त्याचा तर मी हे करूनच दिलेला, सांताक्लॉजचा ड्रेस करून दिला, त्याला कॅप पण करून दिलेली आणि त्याला छानपैकी तयार करून त्याला पाठवलं.